नमस्कार, मी प्रतीक्षा किरण कदम. आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे, तर आज आम्ही छोटासा व्लॉग करायचा ठरवला आहे. तर मी आज तुम्हाला आमचं घर दाखवते, चला. हे बघा, इथे आहे आमची छोटी TV आणि इथे आम्ही पूजा मांडली आहे. आणि इथे आमचे आई बाबा बसले आणि इथे आमचे स्वामी समर्थांचा फोटो आम्ही ठेवला आहे. हे आमच्या किचनमध्ये आमचा ड्रेसिंग कबट आहे आणि हा स्टोरेज कबट आहे, हा कपडे ठेवायचा कबट आहे आणि हा आमचा ओव्हन, हा फ्रीज आणि इथे आमच्या आई जेवण बनवतात आणि इथे पाणी भरायचं आणि हे आमचं मंदिर.
हा आहे आमचा छोटासा घर, ज्याचा माझ्या बायकोने आता जस्ट टूर केला. तर धन्यवाद 200 सबस्क्रायबर पार करण्यासाठी. आम्ही खूप प्रयत्न केला आणि तुमच्या सपोर्टमुळे आमचे 200 सबस्क्रायबर पर्यंत आम्ही आलो. असंच आम्हाला सपोर्ट करा आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक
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 खूप खूप
शुभेच्छा
शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा.
सपोर्ट करत राहा.
सपोर्ट करत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
दिवाळी एवढंच बोलायचं ना आणि गाणं म्हणायचं.
हॅपी दिवाळी असं बोलायचं. पेटत नाही लवकर.
हा, पेटून दे, होऊ दे ना.
पटकन नाही पेटत.
ती पेटली, एक पेटली की सगळे पेटणार.
घे घे घे, पटकन घे. त्याला एक दे. काय उडत नाही, काय नाही होत.
जरा बाबा. दिन दिन दिवा
नाही.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या,
गायत्री कोणाचा, लक्ष्मणाचा, लक्ष्मण कोणाचा, आई बाबाचा.
बाबाचा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.